नमस्कार मित्रांनो मित्रांनो दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही दहावी किंवा बारावीची परीक्षा आता दिली असेल तर तुम्हाला जी काही परीक्षा फी आहे तर ती भरलेली परीक्षा फी तुम्हाला परत मिळणार आहे आणि त्या संदर्भामध्ये लिस्टसुद्धा लागलेली आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. तर या संदर्भामध्ये जे काही अपडेट आले आहे तर ते अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की Maharashtra State Board Secondary and Higher Secondary Education यांच्यातर्फे दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक राजपत्र काढण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये दहावी आणि बारावीचे जे काही विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांना जे काही चाळीस तालुके आहेत आणि त्यामध्ये जे काही महसूल मंडळ आहेत त्या महसूल मंडळामध्ये तुम्ही जर का असाल तर तुमचे नाव तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचे आहे. त्यासाठी लिंक देखील दिली आहे, तर ती लिंक तुम्ही लिंकवर जाऊन तुम्ही ते पाहू शकता. तर त्याची लिंक मी आपल्याला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर तर तुम्ही जर का या महसूल मंडळामध्ये किंवा तालुक्यामध्ये असाल तर तुम्हाला काय करायचं आहे की तीन एप्रिल ते बारा एप्रिल या कालावधीमध्ये तुमचे जे काही बँक अकाउंट आहे, तुमच्या पालकांचे असेल किंवा तुमचं असेल, तर ते तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये जाऊन द्यायचे आहे आणि नंतर तुम्हाला ती फी दिली. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जो काही शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयामध्ये जे काही चाळीस तालुके हे दुष्काळग्रस्तामध्ये दो घोषित केले आहेत, तर ते कोणते कोणते आहेत तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की त्या तालुक्यांची लिस्ट या ठिकाणी दिली गेली आहे. तर त्यामध्ये पाहिलं तर गंभीर स्वरूपाचा जो काही दुष्काळ आहे तर तो ते असणारे तालुके आणि मध्यम स्वरूपाचा असणारे मध्यम स्वरूपाचा दुष्काळ असणारे तालुके अशा प्रकारचे हे या ठिकाणी दिले गेले आहेत. तर त्यामध्ये आपण पाहिलं तर गंभीर स्वरूपामध्ये नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, नाशिक, पुणे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली हे जे काही पंधरा जिल्हे आहेत तर या पंधरा जिल्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर केला गेला आहे. आणि मध्यम स्वरूपाचा दुष्काळ असणारे जे काही तालुके आहेत ते कोणते आहेत तर शिंदखेडा आहे, बुलढाणा आहे, लोणार आहे, नंतर खाली पाहिलं तर शिवरघोड नदी आणि दौंड, इंदापूर हे जे आहेत ते मध्यम स्वरूपाचे आहेत. तर तुम्ही जर का या तालुक्यामध्ये येत असाल तर तुमची दहावी आणि बारावीची जी काही परीक्षा फी आहे तर परीक्षा फी माफ केली जाणार आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला एक शासन निर्णय हा निर्गमित केला होता. त्या शासन निर्णयानुसार जे काही एक हजार एकवीस महसूल मंडळ आहेत तर त्या महसूल मंडळामध्ये दुष्काळग्रस्त दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केली होती. तर त्या महसूल मंडळामध्ये तुमचं जर का नाव असेल, तुमचा तालुका असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमची परीक्षा फी माफ होणार आहे. तर ते महसूल मंडळ कोणते आहेत तर ते महसूल मंडळ मंडळ देखील या ठिकाणी दिले आहेत. तर अकोला जिल्हा आहे, तर अकोला जिल्ह्यामध्ये जे काय तालुके आहेत ते तालुके या ठिकाणी आहेत. तेल्हारा आहे, त्यानंतर खाली पाहिलं तर बाळापूर आहे, तर हे जे महसूल मंडळ आहे त्या महसूल मंडळामध्ये जर का तुम्ही येत असाल तर तुमची परीक्षा फी ही माफ होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या जी आरची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही त्या ठिकाणी तुमचे महसूल मंडळ तुम्ही चेक करू शकता. आणि तुम्ही जर का या महसूल मंडळामध्ये येत असाल तर तुमची दहावी आणि बारावीची जी काही परीक्षा फी आहे तर ती परी परीक्षा फी तुम्हाला वापस मिळणार आहे.
आता मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं आहे. तर ते नाव चेक कसं करायचं त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. दहावी आणि बारावीचे दोन्ही परीक्षांची वे लिस्ट लिंक या वेगवेगळ्या आहेत, तर तुम्ही त्या लिंकवर जाऊन क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे वर्ष जे आहे ते वर्ष तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे दोन हजार तेवीस चोवीस आणि खाली आपल्याला इंडेक्स नंबर सांगितला आहे, तर तो इंडेक्स नंबर माहीत नसेल तर आपला सीट नंबर जो आहे तो सीट नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि सर्च करायचा आहे. जर यामध्ये तुमचं नाव आलं तर तुमची फी ही माफ होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता आणि तुमचा जे काही पासबुक आहे तुमचं असेल किंवा वडिलांचं असेल तर ते पासबुक तुम्हाला तुमच्या जवळच्या शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये जमा करायचं आहे. अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची माहिती होती. आपल्या भरपूर साऱ्या मित्रांना, विद्यार्थी मित्रांना हा माहिती शे हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या गोष्टी.